तर मित्रांनो, समोर आपल्याला माकड दिसतंय, बघूया आपण त्याला खायला देऊन खातो की नाही. कसं बसलंय छान खाईत. आहे की इकडे बघतोय. दोन्ही साईडने पलटी मारले त्याला, पलटी. हा तो मार. एक साईडने पलटी मारलेला, एक साईडने बाहेर पूर्ण झालेलं आहे आणि दुसऱ्या साईडने पलटी केलेलं आहे आपण. बागडा स्पीड पण भरपूर आहे बघा कापण्याचा. नमस्कार मित्रांनो, मी Arun Konje, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज आपण फॅमिलीसोबत व्हिडिओ करतोय आणि आत्ता तर वाजले आहेत 2 दुपारचे आणि टेम्परेचर एवढं आहे की 44चं टेम्परेचर आहे, त्याच्यामुळे गरमी खूप जाणवते. तर आम्ही आता निघालो मित्रांनो माझ्या बहिणीकडे, स्वराच्या आत्याकडे. आणि स्वरा अगोदर गेलेली आत्याकडे, कारण शाळेची सुट्टी पडलेली आहे. आणि रुचिका आहे सोबत आणि माझी मिसेस वृषाली. तर आम्ही आता मध्येच थांबलेलो आहे रस्त्यामध्ये थोडा विश्रांती घेण्यासाठी. आणि आपल्याला आम्ही निघालो होतो दुपारी 12:30ला आणि आता 2 वाजलेले आहेत. तर आता आपला प्रवास आहे इथून सुरू होणार नाही. आता आपल्याला मध्येच आपण भेटूया आता खंडाळा घाटामध्ये. इथं बघूया आता इथे तर खूप गरमी जाणवते आता अजूनपर्यंत. तर वर गेलं तर थोडी गरमी कमी जाणवेल. चला तर आपला प्रवास सुरू करूया. चला. हा तर मित्रांनो, आपण पोहोचलोय सध्या खंडाळा घाटामध्ये. इथे थोडी गरमी जास्त जाणवत नाहीये. तर पुढे आपल्याला दिसतात इकडे बघा किती छान असा नजारा आहे आणि पूर्ण अशी दरी आहे, खोल अशी दरी, डोंगर दिसतो पुढे वर. तर मित्रांनो, समोर आपल्याला माकड दिसतंय, बघूया आपण त्याला खायला देऊन खातो की नाही. बघूया इकडे बघा, बघा समोर माकड आहे, ते बघ खातो.
ये बाबा.
खायला मार मार
पप्पा येईल आता.
भीती वाटते कारण अंगावर जर धावला तर डायरेक्ट डायरेक्ट जातील.
तो बघ.
असं बसलं छान खाईत. आणि हा इकडे आहे बघा, आहे की इकडे बघतोय, पाणी पितो वाटते, पाणी आहे त्याच्यामध्ये. चला तर निघूया आपण आपल्या पुढच्या प्रवासाला. आपण अजून पण 1-1.5 तास लागेल बहिणीकडे जायला.
आम्ही आता पोचलेले स्वराच्या आत्याकडे. ती तेव्हा पोचलो तेव्हा 3:30 वाजले होते, आता 6:30 वाजलेले आहेत. जेव्हा आम्ही 3:30ला आलो तेव्हा खूप गरम होतं, त्याच्यामुळे आम्ही फ्रेश झालो आणि 1 ते 1.5 तास झोप घेतली, कारण गरमच तेवढं झालं होतं. बॉडी पूर्ण ओली झाली होती, त्याच्यामुळे फ्रेश झालो आणि मस्तपैकी शांत झोपलो. आता उठलो आहे 6ला आणि बराच वेळ झालेला आहे आता. आणि इकडं बसलेल्या आहेत दोघीजणी. वृषालीचा चहा पिऊन झालेला आहे.
चहा पिऊन झाला.
चहा पिली ना?
हो.
हिने काय केलं, खाल्लं काय?
पावभाजी.
पावभाजी.
हो.
अच्छा, वहिनीने पावभाजी बनवली होती दुपारी, ती स्वराने रुचिकाने खाल्लेली आहे. मी पण थोडी खाल्ली. मी नको बोलतो पण एक पाव खाल्ला, पण मी 2 पाव खाल्ले. आणि आमची स्वरा आत्याकडे आलेली अगोदर, आमच्यावर नाही आली, कारण आत्या आली होती अगोदर, त्याच्यामुळे तिच्याबरोबर तिला जायचं होतं, मग आत्याकडे जायचे ना आली. आणि स्वराचं बरं काल काय पोट दुखत होतं ना,
ठीक आहे.
उलट्या होत होत्या दुपारी, दुपारी ना सकाळी दुपारी. आता कसं वाटतं?
बरं वाटतंय.
आता बरं वाटतंय. <laughs> कारण स्वराचं आजार पण आहे ना, कधी दुखायला लागला आणि कधी काय होत असेल तर आम्हाला थोडी भीती वाटते, कारण ती लवकर बरी होत नाही. दवाखान्यात नेल्याशिवाय गोळ्या औषध देऊन तिला बरं वाटत नाही, दवाखान्यात न्यायलाच लागतं तिला. <laughs> थोडा नर्वस झालेला आहे. <laughs>
नर्वस झाली आमची स्वरा. तिला आजार सहन नाही होत.
आजारा सहन होत नाहीये <laughs> है ना सर?
नाजूक आहे नाजूक.
तरी पण फिरायला गेली तू? कुठे होती?
डोंगरावर.
अच्छा, डोंगर चढायला गेली का एवढं उन्हामध्ये?
त्रास झाला.
हा, चक्कर बिक्कर येते असं उन्हामध्ये फिरायचं नसतं काय. थोडा चेहरा तिचा नर्वस आहे. <laughs> चला बघूया आता स्वयंपाकरूममध्ये काय चाललंय.
चिकन घातलंय बघ मस्त रस्सा. इकडे मच्छी फ्राय चालू आहे.
मच्छी आहे का?
मच्छी.
हा, इथे चिकन ठेवलेलं आहे गॅसवर कुकरमध्ये. विशालीने घेतले मच्छी फ्राय करायला. कुठला मासा?
बांगडा.
Bangada fry.
Bangada fry.
तवा ठेवलाय गॅसवर, त्याच्यावर तेल टाकलंय आणि इकडे मसाला लावलाय.
आणि हे आलं लसूण पेस्ट लावून ठेवली
सुरुवातीला
सुरुवातीला आलं लसूण पेस्ट लावली.
मीठ,
त्याच्यात आणि हा मसाला, आणि त्याच्यात काय टाकलं थोडा रवा का तांदळाचा,
मीठ, आलं लसूण पेस्ट आणि हा मसाला.
तांदळाचं पीठ थोडं टाकलं आणि आपले घरचे मसाले टाकले, मग चवीला छान लागतं.
तेल झालं का?
आणि आलं लसूण पेस्ट मीठ लावून ठेवल्यानंतर त्याला कडकपणा येतो चांगला.
Bangada fry तव्यावरचा. प्रत्येक किचनमध्ये बघा तुम्ही, असं पसारा असतो पूर्ण भांड्यांचा. जिकडे तिकडे भांडेच दिसणार आहेत तुम्हाला. इथे इलेक्ट्रिसिटीचं दूध ठेवलेलं आहे इथे बाजूला.
व्हिडिओ काढणारे माणसं स्वच्छ केला
नाही, प्रत्येकाच्या किचनमध्ये तुला थोडा पसारा दिसणारच आहे.
दिसतोस.
मग किती पण स्वच्छ ठेवा, कारण भांड्याचा तेवढा पसाराच असतो आपल्याकडे. भरपूर अशी भांडी असतात, ते आपल्या तिकडे तिकडे पडलेले असतात प्रत्येकाच्या घरामध्ये.
आपण आता दुसरा तवा ठेवू, म्हणजे लवकर फ्राय होईल.
अच्छा अच्छा, तीन याची शेगडी आहे ना हे.
चिकन इकडे ठेवू.
त्यामुळे तास दुसरा तवा ठेवलेला आपण पटकन होण्यासाठी. या साईडला पण मच्छी फ्राय करूया आपण.
झटपट
तिकडे पण चालू आहे. झटपट होण्यासाठी दोन तवे ठेवलेले. याच्यात आपण ठेवूया डोक्याची साईड, तिकडे शेपटीची साईड ठेवलेली आहे बागड्याची.
म्हणजे तळून हे टाकू.
दोन तुकडे केले आहेत, एका बागड्याचे दोन तुकडे केले आहेत. इकडे अजून मसाला लावला नाही ना, मग हा डोक्याचा साईडचा आपण या तव्यावर ठेवणार आहोत. आणि तिकडे शेपटीची साईड आहे. तेल टाक ना याच्यावर, तेल. काही काही लोक पूर्ण बागडा ठेवतात, पूर्ण बागडा फ्राय करतात, पण आम्ही आज एका बागड्याचे दोन तुकडे केले आहेत. डोक्याची साईड वेगळी आणि मध्ये तुकडा करून शेपटीची साईड वेगळी केली आहे. म्हणजे इकडे शेपटीची साईड आहे आणि इकडे आपण फ्राय करणार होती डोक्याची साईड. डोक्याची साईड आणि इकडे एक साईडनी फ्राय झालेलं आहे आणि दुसरी साईड त्याला पलटी मारायला लागेल.
मस्त असा
पलटी. आणि इकडे चालू आहे डोक्याची साईड. चला, मच्छी आलटी पलटी केली. हा तवा तिकडे होता आणि हा तवा इकडे होता, कारण इकडची गॅस थोडं फास्ट आहे आणि इकडची स्लो आहे, त्याच्यामुळे ही तयार झालेली आहे, त्याला मंद गॅसच्या खाली ठेवलेली आहे. आणि हा इकडे ठेवला आणि इकडे सुक्या पिठाची भाकरी चालू आहे. बहिणीने बनवलं लावले.
5 मिनिटात.
कशाची पीठ आहे बोलते अरे थापीची?
नाही, सुक्या पिठाची.
नाही नाही,
फक्त पीठ घेतलं, हा भाकरीचं पीठ आहे, कण्याचं पीठ, आणि ते फक्त पाणी टाकून मळलं आणि भाकरी तयार केली.
कण्याचं पीठ
लगेच 2 मिनिटात तयार.
तवा. ही भाकरी व्हायला जास्त वेळ लागत नाही बघा, पटकन पटकन भाकर होते.
झटपट भाकरी.
फक्त सुक्या पिठाची भाकरी आहे. पीठ फक्त पाण्याने, हा
उकड वगैरे नाही घेतली त्याला, फक्त सुक्कं पीठ मळलंय. हे बघा,
फक्त, हा हे बघ मळलेलं आहे पहा. पिठामध्ये फक्त पाणी टाकलेलं आहे आणि ते मळणी केलेली त्याची, आणि लगेच याच्यावर थापलं जाते ती भाकर. सध्या त्या युगामध्ये गडबड म्हणजे मशिनी निघाल्यात, मशिनी.
गडबड
फक्त गोळा तयार करायचा आणि तो गोळा ठेवायचा मशिनीवर, आपली भाकर तयार होते.
टाकायचं.
पण ही पहिल्यापासून आलेली परंपरा आहे की हाताने तापली जाते भाकर. हे बघा,
त्या भाकरीत प्रेम आणि चव असते.
चव असते, हाताने थापलेल्या भाकरी चव असते. ती इलेक्ट्रिक जी मशीन असते तिच्यात फक्त भाकर तयार होते, पण आपल्या हाताची जी चव असते ना ती भाकरीला लागते आपल्या. बघ कशी मळली जाते सुरुवातीला हातामध्ये, नंतर लाकडाच्या ह्याच्यावरती थापली जाते. स्पीड पण भरपूर आहे बघा थापण्याचा स्पीड बघाल तर आपण, कारण नेहमीची सवय असते गृहिणीला प्रत्येक. बघा पटकन तयार झालेली भाकर
झाली.
झाली. मोठी जर गोल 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 होते.
जेवढी मोठी करू तेवढी होऊ शकते, पण आता आपण एवढीच बस करू.
हां, पण आपलं जास्त मोठे गेले पातळ होते ना ती. चला इथे पलटी आहे, एक साईडनी तयार आहे, चिकन तयार आहे. हा छानपैकी तडी चिकनला वर तडी आलेली आहे.
बसवणं पण ते मुश्किल आहे.
चला सगळी मंडळी जेवायला बसलेत. हे मच्छी कोणाला आवडत नाही त्यांनी खाऊ नका. स्वराला आवडते का मच्छी? उलटी होईल हा कालच्या सारखी.
ती कुठे संजीव? कुठे गेली?
अरे ती संजीव बाहेर आहे.
ताटामध्ये काय आहे?
आहे का कुठे आहे का? आहे का?
चिकन, Bangada fry आणि भाकर, पुरी मेनू.
त्यांना द्या डिश विचारा.
वेगवेग. तू मच्छी खातो का नाही?
संजय ना
ताटात गेली भाकरी, भाकरी घेतो का?
मच्छी आवडते ना?
संजीवतीला एक मला एक तुम्हाला.
हा, नाही तर मग इकडे बस.
रुपये घे बाळा आता.
आवडते आवडते ना?
गौरी तुला घेतो.
हा हा बिन मच्छी खाणारा माणूस बघा म्हणून वर बसलाय श्रेयश.
गौरी ताईच्या ताटात करते का वेगळं देऊ?
ताटामध्ये फक्त काय
पुरी आणि भाजी.
पुरी आणि भाजीच खाणार फक्त तो.
बसत असेल तर बस, तसं काय नाही.
चला बसूया खाली जेवणाला. तर मित्रांनो जेवण करून झालेलं आहे. आम्ही आता निघालो बाहेर शतपावलीसाठी, जेवण जिरण्यासाठी. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुम्ही जर शेअर केला जास्त व्ह्यूज मिळतील आणि व्ह्यूज जास्त भेटल्यानंतर आम्हाला पण तेवढे व्हिडिओ बनवण्यासाठी जरा प्रोत्साहन मिळेल. तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण
Tata.
bye bye, take care.